हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता उद्या आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीसाठी मी या ठिकाणी मस्तपैकी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. म्हणजे मी शेंगदाण्याचं कूट वगैरे करून ठेवणार आहे आधीच, कारण की माझ्या मुलांमुळे कसं मला ते दुसऱ्या दिवशी करणं शक्य नाही आणि लहान मुलं कधी त्रास देईल त्याचा काही नेम नाही. तर या ठिकाणी आता मी मस्तपैकी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि त्याचे सालसुद्धा काढून घेत आहे आणि मिक्सरमधून याचा बारीक कूट करून घेणार आहे. आणि आषाढी एकादशी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकादशी असते. तर खूप उत्साह आहे घरात सर्वांच्या मनात कसा, कारण वर्षातून एकदाच ही आषाढी एकादशी येते. तर या ठिकाणी मी आता मस्तपैकी मिक्सरमधून हे शेंगदाण्याचे कूट काढून घेणार आहे आणि उद्यासाठी. तर हे पहा, या ठिकाणी मिक्सरमधून शेंगदाण्याचं कूट काढून घेतलेलं आहे. माझ्याकडून सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आजच तुम्हाला शुभेच्छा देऊन देत आहे, कारण उद्या माझा व्हिडिओ ब्लॉग टाकणं होणार अथवा ना होणार, कारण मंदिरातसुद्धा जायचं आहे. तर या ठिकाणी माझा शेंगदाण्याचं कूट बनून तयार आहे, हे पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी तुम्हाला माझ्या मुलाच्या रडण्याचा आवाजसुद्धा येत असणार, कारण मी कधीही ब्लॉग काढायला बसली किंवा व्हिडिओ शूट करायला बसली तेव्हा ते रडलेच पाहिजे आणि मला टाईमच मिळत नाही. मग मी व्हिडिओला आवाज वगैरे कसं देणार. तर या ठिकाणी माझ्या मुलांना लागली होती भूक, मग मी काय या ठिकाणी तावा ठेवला आणि आता त्यांना मी बनवणार आहे मस्तपैकी चिला करून देणार आहे. तर या ठिकाणी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आमच्याकडे हे तांदूळाचं पीठ विकतच मिळते, तर 20 रुपयाचं पॉकेट. तर या ठिकाणी मी 2 चम्मच तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थंड पाणी घालून घेणार आहे आणि यांना मस्तपैकी चिला बनवून देणार आहे. तर छत्तीसगडमध्ये चिला हा नाश्त्याचा एक प्रकार आहे. माझ्या मुलांनासुद्धा चिला खूप आवडतो आणि खरंच खूप छान लागते चिला खायला, कारण तो तांदूळाचाच असते. ज्यावेळेस माझे डोसे वगैरे करणं होत नाही त्यावेळेस मी सुद्धा इन्स्टंटमध्ये चिला बनवून खात असते आणि त्याच्यासोबत टमाट्याची चटणी अथवा आलूची भाजी वगैरे खूप छान लागते. तर या ठिकाणी थोडं थोडं पाणी घालून मस्तपैकी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये थोडं मीठ घालून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझा एक चिला बनवून तयार आहे आणि आता मी असा दुसरासुद्धा चिला बनवणार आहे. मी फक्त माझ्या मुलांपुरतेच चिला बनवणार आहे आज. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझा पहिला चिला थोडा बिघडला होता, आता दुसरा मात्र एकदम गोल आलेला आहे. माझ्या मुलांना चिला खूप आवडते आणि लहान मुलांना पोटभराचाच नाश्ता द्यायला पाहिजे, कारण मग ते चांगले खेळतात.
आता मी हा चिला मस्तपैकी माझ्या मुलांना नेऊन देणार आहे आणि त्याच्यासोबत मी थोडं फिक्कं वरण आहे, ते फिक्कं वरणसुद्धा त्यांना देणार आहे. मग माझा चिला वगैरे बनवून झाल्यानंतर 4च वाजले होते. मग मी या ठिकाणी संध्याकाळची जी तयारी आहे, दिवा वगैरे लावणं, झाडणं ते करत होती. तर या ठिकाणी मी आता झाडू लावून घेत आहे आणि मग त्यानंतर आम्ही थोडं माझ्या मुलांना घेऊन बाहेर जाणार आहे. तर या ठिकाणी मी झाडू लावत होती आणि माझी मुलं मस्तपैकी हॉलमध्ये खेळत होती. मुलांचं पोट भरलेलं असलं की ते मस्तपैकी खेळतात आणि मला त्राससुद्धा देत नाही. आणि तशी त्यांचे बाबा 4 वाजले की ड्युटीवरून घरी येतात, तर ते मग मस्तपैकी खेळत असतात हॉलमध्ये. आज अजूनही बाहेर खूपच पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे कसं जास्त बाहेरही जावं वाटत नाही आणि त्यांनासुद्धा आम्ही घरातच ठेवतो, त्यामुळे ते आणखीच जास्त चिडचिड करतात. लहान मुलांना कसं त्यांचं मोकळं खेळायला दिलं की ते खूप वेळ मस्तपैकी खेळतात, कुणालाच त्रास देत नाही. आणि तेच आपण त्यांना बांधून वगैरे धरून ठेवलं तर मग मात्र ते खूप चिडचिड करतात आणि त्राससुद्धा देतात. आणि चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.